नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे राजाकडून भीक मागण्याकरता सुद्धा सनद दिली जात होती. एक नवीन अशा प्रकारचा विषय वाचण्यात आला, त्याची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली सूचना सुद्धा कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. त्याच्यानुसार आपण नेहमी सनद हा शब्द आला इतिहासामध्ये की त्याच्यामध्ये एखादी जहागिरी, एखादं कर्तव्य जे काय असेल, वसुलीचा अधिकार, अशा प्रकारचं मान मर्ताब याच्याकरता सनद दिली जाते. खास करून आपण पाहतो की पाटीलकी, देशमुखी, देशपांडे, कुलकर्णी अशा प्रकारची जी वतनं असतात तर त्या वतनाकरता जी सनद दिली जाते. मात्र इथं जे उदाहरण आपल्याला दिसतंय की ते उदाहरण म्हणजेच भीक मागण्याकरता सुद्धा व्यवस्थितपणे सनद दिली जात होती. हा नेमका काय प्रकार आहे अगदी थोडक्यात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे पुन्हा विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब जरूर त्या ठिकाणी बटन दाबा. या सनदेमुळे जर भीक मागायची सनद दिली जात असेल तर बाकीच्या वतनदाराच्या दृष्टीनं सनद हा जो प्रकार होता तो किती म्हणजे वेगळा असेल असं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर हा जो काही प्रकार आहे, हा सनदेचा प्रकार इतिहास संग्रहामध्ये माझ्या वाचण्यात आला आणि त्याच्यानुसार जो या इतिहास संग्रहामध्ये जी काही दक्षिणेमध्ये त्या कालखंडामध्ये जवळपास सोळा सतरा जी काही संस्थानं त्या त्या कालखंडामध्ये होती, तर त्याच्यातलं पुणे जिल्ह्यातलं भोर संस्थान, तर या भोर संस्थानचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर याची स्थापना सोळाशे सत्त्याण्णव साली छत्रपती राजाराम महाराजांचे सचिव, त्याला पंत सचिव म्हटलेलं आहे, शंकराजी नारायण गांडेकर यांनी केलेली आहे. तर या भोर संस्थांमध्ये म्हणजे आजच्या पुणे जिल्ह्यातल्या जी भोर तालुका आहे हे हे संस्थांचं मुख्य ठाणं होतं. तर या संस्थांमध्ये सातारा, कुलाबा आणि पुणे जिल्ह्यातले जवळपास पाच तालुके होते. तर त्या पाच तालुक्यामध्ये विचित्रगड आहे, राजगड आहे, प्रचंडगड, पवनमावळ आणि सुधागड हे पाच तालुके होते. आणि त्याच्यासोबत रोहिडा आहे, राजगड आहे, तोरणा, तुंग, तिकोना, सुधागड आणि सरसगड हे सात किल्ले होते. एकूण पाचशे दोन तालुके आणि या तालुक्याचा किंवा या पंत सचिव संस्थान ज्याला आपण भोरचं म्हटलं जातं, तर हे त्या कालखंडातलं अत्याधुनिक अशा प्रकारचं संस्थान होतं असं आपल्याला दिसतंय. म्हणजे सोळाशे सत्त्याण्णव पासून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत सलग याचा कारभार या देशामध्ये चाललेला आहे. आणि या पंत सचिवाचं म्हणजे भोरचे संस्थान म्हणजे पंत सचिवाचं संस्थान हे अत्याधुनिक अशा प्रकारचं संस्थान होतं. तिथली न्यायपालिका असेल किंवा तिथला जो प्रशासकीय कारभार होता तो अतिशय सुव्यवस्थितपणे आपल्याला त्या ठिकाणी चालताना दिसतोय. तर त्याच्यानुसार या पंत सचिवांनी म्हणजे भोरच्या पंत सचिवांनी भीक मागण्याकरता आपल्या सर्व जेवढे महाल होते तर त्यांना जी काही सूचना दिलेली आपल्याला दिसते तर त्याचं वर्णन या असणाऱ्या संध्येमध्ये किंवा आपल्याला इतिहास संग्रहामध्ये तिथं दिसतंय. अनाम देशमुख व देशपांडे महाल निहाय महाल बी तपशील, त्याच्यामध्ये सांगितलंय तर्फ रोहिडखोरे, तर्फ मुसेखोरे, वेळवंड तर्फ वेळवंडखोरे, तर्फ शिरवळ, तर्फ खेडेबारे, तर्फ कानदखोरे, तर्फ मुठेखोरे, तर्फ गुंजन मावळ, कर्यात मावळ, तर्फ हिरडस मावळ, म्हणजे यांना सूचना देण्यात आलेली आहे. आणि ही जी सनद आपण जे आता पाहायला लागलो होतो तर त्याच्यामध्ये जी काही गावं आहे ती तर त्या गावाचाही उल्लेख या ठिकाणी आपल्याला आलेला दिसतोय. तर त्याच्यानुसार मुठेखोऱ्यातील एकोणीस गावांना किंवा गावची जी काही कोण भीकमागे असतील तर त्यांच्याकरताही सनद दिली आहे. तर त्याच्यामध्ये मौजे वरवंड, पिरगुट, आंबवली, आंबेगाव, मुठे, बहुली, कोटूर, जातेडे, माळेगाव, वाजले, वातोडे, भोडे, टेमघर, वेगरे, लवाडे, खरवडे, आंदगाव आणि कोळवडे अशा या एकोणीस गावाला ही सनद त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच गावाला म्हणण्यापेक्षा गावातील जे कोणी भीक मागणार असेल तर त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे की परगणे मावळ यास सदाजी सदाशिव चिमणाजी सचिव, फत्तेखान व खानजी चांदखान दरवेशी म्हणजे कसबे हरण मावळ तर्फ वेळवणखोरे यांनी हुजूर भोर येथील मुक्कामी अर्ज केला की आपले वाडवडील प्रांत मजकूर महाल महालो महाली आपण जनावरे फिरवून महालो महाला दोन पैसे भिकणे मागत आलो. त्या स्वामींनी कृपा करून मालोमाल जमेदारास आज्ञापत्र सादर केले झाले पाहिजेत. सेवेसी कैलासवासी नारो पंडित यांनी सनद दिली, ती पाहून सनद द्यावी. म्हणजे पूर्वीची सनद होती ती तशाच प्रकारची पुढं त्याला कंटिन्यू केलेलं दिसतंय. यावरून पहिली मनापासून आणून आज्ञापत्र तुम्हाला सादर केले असे. बाबा खान व फत्ते खान व खानजी चांदखान यांचा दाखला, म्हणजे पूर्वी यांनी सनद दिलेली आहे यांना, तर त्याच्याकरता भिकणे मागू देणे, दरवेशी कोणी आला असेल तर त्यावर खटला भरू नये. म्हणजेच एकंदर त्या कालखंडामध्ये या परिसरामध्ये जे भिकणे मागणे मागण्याकरता म्हणजे भिकारी सुद्धा एक प्रकार किंवा त्या कालखंडातली म्हणजे त्याची जात जरी वेगळी असली तर त्यांना भिकारी म्हटलं जात होतं. खास करून बावडा वगैरे या परिसरामध्ये आपल्याला दिसतंय. तर त्याच्याकरता मागण्याकरता कोणी आले असेल तर भिकाऱ्यांचा काही वेळा तापही व्हायचा, म्हणून त्यांना छळलं जायचं किंवा त्यांना मारहाण केली जायची. तर त्याच्याकरता सनद दिली व्यवस्थितपणे की तुम्ही या गावातून जी काही दरवेशी असाल तर ते भिकणे मागतायत, मग त्यावेळेस खळ्याची रास असेल किंवा इतर वेळेला तर त्याच्याकरता परवानगी देणी दिलेली आहे. तर अशा रीतीनं भीक मागण्याकरता सुद्धा या महाराष्ट्रातल्या भोर संस्थांमध्ये प्रत्यक्षपणे सनद दिलेली आहे. हा भाग या ठिकाणी वेगळा आपल्याला वाटतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.